नमस्कार मित्रांनो, चांगभलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत भुरकवडीच्या ओपनच्या मैदानामध्ये. तर या मैदानामध्ये कोणती कोणती बैलं आले त्या भाग एकच्या मार्फत आपण पाहिलेच, परंतु अजून नवीन नंदी या मैदानात दाखल झालेले आहेत, ते आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत. व्हिडिओ शेवट पण नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. अपिलकरांचा बाजी सुद्धा दाखल झाला बघा या भुरकवडीच्या मैदानामध्ये. आज कुणासोबत पळणार काय?
आज बागडभर सचिन मामा.
सचिन मामा यांच्या बा बागड सोबत पळले का जोडी?
जोडी नाही, पहिल्यांदाच पण
पहिल्यांदाच पळते. कसं वाटतंय मैदान वगैरे काय?
मैदान आहे चांगलं बुरकोडी बुरकोडी फाट्या सगळ्याशी माहिती जायच्या.
बर बर. कुठे कुठे राहिलाय आपला बैल काय?
आता बैल आपला नागठाणे राहिला मराठी केसरी मैदानात, परत कातर खाटावर राहिला.
बर
आता निमसोडचं झालेलं मैदानात त्यात दोन नंबरचा मानला.
बर बर. म्हणजे गुलाल आहेत आता सध्या.
गुलाल आहे, गुलाल आहे.
पैरे वगैरे मिळतात ना व्यवस्थित?
पैरेचा आता मिळते चांगलं.
बर बर. सुरुवातीला काय अडचणी सगळ्यांनाच असतात.
सुरुवातीला अडचण येते तिथे.
चालतंय, चला चालतंय. काय म्हणताय आज बरेच आठवणी येते मैदानाच्या. आज कुणाला आणले कसं काय?
आज वजीर आणलेला
वजीर आणलाय. आणि पायरा कळू शकतो का आम्हाला कसं काय?
आहे.
<laughs> कळेलच थोड्या वेळात.
थोड्या वेळात.
मैदान काय सांगाल, मैदानाविषयी काय सांगाल? फाटी वगैरे
निसर्ग राजाने साथ दिली तर चांगलं होईल.
व्यवस्थित होईल. बर. सुंदरला केव्हा आम्हाला पाहायला मिळेल सुंदर? कारण बरेच प्रेक्षकांची इच्छा आहे आणि तुम्हाला पण बरेचसे फोन येत असतील की तात्या दसऱ्यानंतर.
दसऱ्या
चालतंय तात्या, चालतं. गाव कोणतं?
बूथ
बुध. कोणता बैल आणलायस काय?
शंभू आणला.
मित्रांनो, बुधचा शंभू आलाय बघा. आणि पलीकडचं
उंबर मैदानाचा सोने.
उंबरमळीचं सोने. आज काय एकत्र आहेत का दोघं?
हो, दो तिसरं मैदान आहे.
बर बर. पडले काय यापूर्वी तिसरं?
पळली गाडी शिमीपर्यंत जाते, शिमीला टाका टाकी थोडं.
बर बर बर. म्हणजे एक पुढचं पाऊल पडेल आज असं वाटतंय शंभू.
पाऊल आहे. हो, वाटते वाटते शंभर टक्के.
बर बर. मैदान कसं वाटतंय काय?
मैदान एक नंबर.
व्यवस्थित आहे.
हो, या या मैदानावर ह्या शंभूचा फायनल आहे.
बर बर बर.
त्याला आदतमध्ये इथं दोन वेळा गुलाल केला.
आदत वयामध्ये गुलाल घेतले त्याने इथले.
हो, गुलाल घेतले.
चालतंय, शुभेच्छा. तर भाऊ, गाव कोणतं तुझं?
आंबोडे.
बर बर. कोणतं बैल आणलंय आज काय? मित्रांनो, आंबवडेचा तुफान सुद्धा दाखल झाला बघा या बुरकवडीच्या मैदानामध्ये. आज कसं काय नियोजन, आज कोणासोबत आहे काय?
काय तर मग मध्ये
कुठलं तर मग गाव?
दुधनवाडी.
दुधनवाडीच. कसं वाटतंय मैदान वगैरे काय? कुठे राहिला आपला बैल काय? कुठली कुठली मैदान झालीत महत्वाची मैदान अशी? पुणे भागात राहिले. चला, दुधनवाडीचा दबंग सुद्धा दाखल झाला बघा या बुरकवडीच्या मैदानामध्ये.
बाबा नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
विंग.
विंग. कोणतं बैल आणलायस काय?
आपण हौशारोबर आणलाय विंगचा.
मित्रांनो, हौशा रब्बर आला बघा विंगचा. आज कसं काय नियोजन कोणासोबत आहे काय?
आज नियोजन असं सांगणार नाही, डायरेक्ट तिकडे.
गुपित आहे काय बाहेर?
हा,
चालतंय. कुठे कुठे राहिला आपला बैल काय?
गाड्या नाही, आपला राहिलेला लय जागी आहे बैल तसा.
नाही, महत्वाची मैदान कुठली झाली?
बोर बा बोर भागात सगळीकडेच राहिलेला आहे, माळशिरसला बी.
बर बर बर. मग हिंद केसरी बैल आहे. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. नीरा वाघच बारामतीचा वादळ सुद्धा दाखल झाला बघा या अं, भुरकवडीच्या मैदानामध्ये. नमस्कार दादा, काय म्हणताय आज कोणती कोणती बैल आणलेत काय आज?
नमस्कार. आज वार आहे, बिस्किट आहे,
मित्रांनो आवरवाडीचं वारा आलाय बघा, बिस्किट आणि पलीकडचं माऊली का?
माऊले.
आवरवाडीचीच तिन्ही बैल.
नाही, ह्यो टिटवाळ्याचा आहे, अं, रायगावात असतो आता, मायडा आहे बुदलडी.
बर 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 बर.
आणि हे बिस्किट आहे बुदलडी.
आज कसं काय नियोजन तिघांचं काय?
ही दोन अं, पळणार आहे ती पायऱ्यात, बिस्किट आणि माऊली.
बिस्किट आणि माऊली का? आणि वार
वार आपला शंभू आहे गावचा.
कुठलं? वाघावचं. चालतंय, चला. शेळक भाऊचा गजा सुद्धा दाखल झाला बघा बुरकवडीच्या मैदानामध्ये. मित्रांनो किरण राऊत बदलापूर यांचा जलवा दाखल झाला बघा या बुरकवडीच्या मैदानामध्ये. काय म्हणताय आज कोणाला आणले कसं काय? मित्रांनो शिरवळचा संग्राम सुद्धा आलाय बघा या बुरकवडीच्या मैदानामध्ये. आज कुणासोबत आहे नियोजन काय? बर बर. गाव कोणतं तुमचं?
कराड.
बर बर. कोणतं बैल आणलंय आज काय? मित्रांनो कराडचा गजा आलाय बघा या बुरकवडीच्या मैदानामध्ये. कुठे कुठे राहिला बैल काय?
बैल आत्ता दात लावलाय, आदत मध्ये नऊदा फायनल घेतल्या.
बर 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 बर. आज कसं काय नियोजन?
आज अं, म- कनेरखेडच्या माणिक बरं आहे, कोरबाई म्हणून माणिक.
बर, चांगला पायरा आहे आज.
होय, नाही, पहिल्यांदाच पळणार.
पळले का जोडी? पहिल्यांदाच पळते.
हो हा ना, बोला.
आज काय मग स्पीड कसं लागेल वाटते काय?
नाही, काय चांगलंच लागेल स्पीड.
चांगली पळेल. बर
यो दुई खांदी आतनं, त्यो दुई खांदी बाहेरनं पळतो.
बर बर. आज कुठल्या खांदी पळवणार आहे काय?
आता दात आज उजवीनच. हो, चाल.
उजवीनं पळवणार. चालतंय, चल. नमस्कार भाऊ, गाव कोणतं तुमचं?
बोला. एक सर.
बर बर. कोणती बैल आणले आज?
बुलेट आणि
मित्रांनो एक्सचा बुलेट आलाय आणि पलीकडचं थायमन.
थैमान.
एक्सची आहेत का दोन्ही?
हो.
बर बर. आज कसं काय नियोजन काय?
नाही, असं मैत्रीपूर्व घरचीच बैल आहेत दोन्ही.
घरचीच बैल आहेत. बर बर. कसं वाटतंय मैदान वगैरे काय? फाटी ऊन पडले आता, मागे पाऊस होता.
आणि मैदान व्यवस्थित आहे, फाटी पण व्यवस्थित आहे, काय नाही.
बर बर. ड्रायव्हर कोण असणार आहेच?
अं, विजू ड्रायव्हर कनेर.
बर, चालतंय. नमस्कार दादा, गाव कोण तुमचं?
अपशिंगे.
बर बर. कोणतं बैल आणलंय आज?
मार्तंड.
मित्रांनो आपशिंगेचा बैल आहे बघा. आज कसं काय नियोजन?
माझं नियोजन आपल्या पांढऱ्या वाजता सांगायला.
बर बर. चला. पुढीचा बाजी सुद्धा दाखल झाला बघा या बुरकवडीच्या मैदानामध्ये. रुस्तम हिंद केसरी, नवम हिंद केसरी बकासूर पण दाखल झाला बघा या बुरकवडीच्या मैदानामध्ये. सर्व गँग बसले माग, कार्यकर्ते. काय म्हणताय आज कसं वाटतंय वातावरण, कसं वाटतंय काय?
आता गरम वाटतंय.
व्यवस्थित. मगाशी पाऊस आलेला त्यामुळे भीती वाटत होती जरा.
हो, बी- आम्हाला पाऊस इथं मागच लागला.
आता मला वाटतंय सोन्याच्या दावणीलाच होता ना?
हो.
अं, काल मला वाटतंय अं, काल मैदान पळून तिकडे गेला का?
हो, तिकडं आलो डायरेक्ट.
बर बर बर. अं, कशी वाटते दावण वगैरे सोन्याची इथली काय?
एक नंबर. आम्हाला सकाळ सकाळी सोन्याचं दर्शन झालं, खूप भारी वाटतंय.
बर बर. देवाचं दर्शन झाले का वाटलं शंभर टक्के.
मी तर सकाळी उठल्या उठल्या पहिल्यांदा सोन्यालाच बघितलं.
बर बर.
भारी वाटलं.
आणि अं, आपल्या बकासूरचं तिथलं वातावरण कसं होतं? म्हणजे एक प्रकारे अं, सोन्याच्या दावणीवरच अं, त्याला त्यानं पण सोन्याला पाहिलं असेल एक प्रकारे, अं, गुरुला पाहिलं असं वाटलं काय म्हणजे असं?
हो, बकासूर सोन्याच्या दावणीला गेल्यावर म्हणजे चांगला, म्हणजे बाहेर दुसरीकडे कुठं बांधला ना दावणीला लई मस्ती करतो, पण काल शांत होता.
बर. शांत होता व्यवस्थित.
आज कोणासोबत पळणार आहे कसं काय आज?
आज भोंगा संग पळणार.
बुंगा सगळे पळणार. अं, प्रेक्षकांची इच्छा होती ही जोडी पळवायची आणि ती जोडी मनातली जोडी पळणार आहे शंभर टक्के आज.
हम्म.
चालतंय, चला. मित्रांनो, मिलिंद शेठ यांचा बुंगा सुद्धा दाखल झाला बघा या बोरकवडीच्या मैदानामध्ये आणि आज बुंगा आणि बकासूरची जोडी धुमाकूळ करताना दिसणार आहे आपल्याला बोरकवडीच्या मैदानामध्ये. पुसेगावचा नंद्या सुद्धा दाखल झाला बघा या बोरकवडीच्या मैदानामध्ये. सचिन मामा पिंपुडे यांचा बागड सुद्धा दाखल झाला बघा या अ, बोरकवडीच्या मैदानामध्ये. आज अ, नियोजन जोरात आहे. आज गजा आहे ना मला वाटते. पडले का जोडी यापूर्वी? तुम्हाला नाही माहिती एवढं. चालतंय, चाल. नमस्कार भाऊ, गाव कोण तुमचं?
नमस्कार. आपशिंगे.
बरं बरं. कोणती बैल आणले आज?
हा घरचा बैल आहे बालमा.
बलमा. आणि ह्याचं नाव काय?
हा मुंबईचा शेटचा एस वाय पी ग्रुप अंबरनाथचा सुंदर.
सुंदर का?
हा.
अं, कसं पळणार नियोजन आज?
घरचीच गाडी आहे.
घरचीच गाडी पळणार.
हा,
पडले का यापूर्वी?
नाही, आता पहिल्यांदाच. हा.
पहिल्यांदाच. कसं वाटतं मैदान वगैरे काय व्यवस्थित?
मैदान आज पावसानं उघडीप दिली चांगली, त्यामुळे आज अं, विजू ड्रायव्हर कनेरखेड.
ड्रायव्हर कोण असणार आहे आज? बरं बरं, चालतंय, चल.
नमस्कार.
गाव कोण तुमचं?
निनाम.
बरं बरं. कोणता बैल आणलाय आज काय?
किंवा भिंगारीकरांचा शंकर.
शंकर का? कुठलं गाव आहे याचं?
निनाममध्ये असतो.
निनाममध्ये असतोय. आणि मालकांचं नाव काय?
मालकाचं नाव कुमारी समर प्रतीक मडवी भिंगारी पनवेल यांच्या नावानं बैल पळतो नियोजन.
बर बर बर. आज कसं काय नियोजन त्याचं?
आज अं, नेऱ्याच्या बायलावर नियोजन आहे सरपंच बरं द्या.
बर बर. पडले का जोडी?
नाही पाहिजे पाहू.
पहिल्यांदाच. चालतंय, चल.